सहभागी व्हायचं, साक्षीदार व्हायचं आणि उपोषणाला बसायचं. आता ते कसे बसते त्यांचे त्यांना माहित, पण काय होऊ शकतं जर सगळ्यांनी ताकद लावली आणि सगळ्यांनी जर ठरवलं, जर तरचा विषय बरं का, बसा नाहीत नका बसा नाही, तुम्ही माझ्या आंतरवलीलाच जाणं किती आहे नेऊन बसायचा उगाच. जर ठरवलं तर काही होऊ शकतं. जर मराठ्यांनी मनात घेतलं सगळ्यांनीच उपोषणाला बसायचं तर 2 दिवसात तुकडा पडून आरक्षणाचा, 2 दिवसात. आता तेव्हा कसा पडल ते सांगतो, एक 2-4 मिनिट आहेत काही वेळ आणखी. तो कसा येत राहायचे उभं दिवसभर हाना म्हणतो, दिवसभर बोलल्यावर मग कसं व्हायचं? तुम्हाला फरक सांगतो त्याचा. उपोषणाला जर बसले सगळे, जर तरचा विषय, जर कदाचित 50 बसले किंवा 1 लाख बसले आणि सगळ्यांनी ठरवलं की आंतरवाली सोडायचीच नाही, उपोषणाचं ठिकाण सोडायचं नाही, तिथंच बसून राहायचं. उदाहरण म्हणून धरू, इतके बसत नसते 1 लाख, पण धरून झाला जर 6 कोटी मराठ्यापैकी 1 लाख मराठे बसले कानाकोपऱ्यातून येऊन राज्यातून, एकाला 2 डॉक्टर पाहिजे. 1 लाख म्हणलं डॉक्टर किती झाले आणि तेवढे आहेत का? एका एकाला 4-4 पोलीस पाहिजे, किती झाले? यांचे 7-8 लाख व्हायला लागले ना, आपल्या कुठं बसले? आणि उपोषणाला बसला सापडला पाहिजे, येड्या बाबळीत बसलाय का लिंबाखाली बसलाय, त्या जागा मिळेल तिथं बसू शकता ते. त्या डॉक्टरांनी हे सापडायचंच पेशंट कुठं, आणि पेशंट जर उसात गेला आणि माघारीत नाही आला लवकर तर म्हणजे सरकारला मराठी जेरीस आणू शकते फक्त डोक्याने. जर सगळे एकदा बसले तर आरक्षणाचा तुकडा 2 दिवसात पडू शकतो. पण आता ते होईल का नाही मला माहित नाही, मी तर बसणार. पण जर सामूहिक उपोषणाला सगळे राज्यातले मराठे दरबार जागा मिळेल तिथे टाकून पडला, उठायचंच नाही बा, नुसतं झोपून राहायचं, काही आणायचं नाही का संग. मुंबईत तरी का बाय न्यावं लागत होतं, सरपण लाकडं लुकडं, इथं काय यायचं नुसतं पडायचं, तांब्या पिंब्या काय घेऊन येऊ नको, पाणीच प्यायचं नाही, तांब्या घाला तू. सरकारला एकही माणूस मरू देता येत नाही, ही सरकारची जबाबदारी असते. त्यामुळे एवढा मोठा तोडगा निघणं म्हणजे हे देशात सरकार पुढे चॅलेंज असू शकते. देशात आणि जगात सुद्धा असं सामूहिक आमरण उपोषण एवढं मोठं आतापर्यंत झालंच नसेल.
कारण ही शक्यच गोष्ट नाही इतके लोक एकदाच बसणं. आणि जर तसं झालं तर सरकार जेरीस आला म्हणून समजायचं, काहीच करू शकत नाही ते. कारण आपण काय कुठं काय करत नाही, नुसतं जाऊन बसलो, हे होऊ शकतं. गोर तुम्हाला हे नाहीच करता आलं तर दुसरा पर्याय एकच, तुम्ही फक्त 25 जानेवारीला सगळे तुम्ही या, तिथं पाठिंबा देऊन साथ देऊन पुन्हा वापस या. पण सगळ्या लोकांनी राज्यातल्या जर एक दिवस घर सोडलं, आरक्षण कसं मिळत नाही, सरकार कसं देत नाही ते मग मी बघतो. तुम्ही फक्त काटकसर करू नका, कसलीच विचारच करायचा नाही. 25 जानेवारी पर्यंत सगळे काम उरकून घ्यायचे आणि आंतरवालीकडे यायचं. ज्याला बसायचं नाही त्यांनी 25 जानेवारीला यायचं, पूर्ण गाव घेऊन मिळेल त्या वाहनाने. परत वाहनाचा विचार करायचा नाही, येऊ दे ना ते दे ना, आपले मोटरसायकल किक मारले निघाले, कोणी येऊ नाहीत नका घ्यायला. प्रत्येकानं हीच जर मोहीम हातात घेतली तर राज्यभरातले सगळे मराठा आंतरवालीत 25 जानेवारीला तुफान गर्दी करतील आणि त्या गर्दीमुळं सरकारवर प्रेशर निर्माण होईल आणि आरक्षणाचा तोडगा निघेल. म्हणून तुम्ही 25 जानेवारीला एक दिवस द्या. तुम्ही सुद्धा उद्यापासून बैठका घ्यायला सुरुवात करा हसपाच्या.